नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ देवींची पूजा केली जाते. तर नवरात्रीच्या आज पाचव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी म्हणजे स्कंदमाता. आज आपण या व्हिडिओमध्ये स्कंदमातेची माहिती, तिची पूजा, व्रतकथा आणि मंत्र जाणून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला स्कंदमाता देवीची थोडक्यात माहिती सांगते. नवरात्रीचा पाचवा दिवस स्कंदमातेच्या पूजेसाठी समर्पित आहे. त्या मातेच्या रूपात प्रकट होतात व आपल्या गोदीत कुमार कार्तिकेय म्हणजे स्कंद यांना धरतात. स्कंद म्हणजे कार्तिकेय यांचे पालनपोषण करणारी म्हणून त्यांना स्कंदमाता असे नाव मिळाले. त्यांच्या रूपात मातेची ममता, करुणा आणि पालनकर्ती शक्ती प्रकट होते. देवी सिंहावर आरूढ झालेली आहे. त्यांना चार हात असून दोन हातात कमळ फुले, एका हातात कार्तिकेय म्हणजे स्कंद आणि एक हात वरदहस्त आशीर्वाद मुद्रामध्ये असतो. तर आता आपण स्कंदमाता देवीचे व्रत या पूज किंवा पूजा पद्धत पाहूया. तर व्रतादिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. घरात पूजास्थळी कलश स्थापन करून त्यावर नारळ व पाने ठेवावीत. देवी स्कंदमातेची मूर्ती किंवा प्रतिमा सिंहावर व कमळावर स्थापित करावी. देवीला पांढरी फुले, बेलपत्र, अक्षदा व धूप दीप अर्पण करावे. प्रसाद म्हणून फळे, खीर, साखर किंवा नैवेद्य अर्पण करावा. देवीला गोड पदार्थ विशेष प्रिय आहेत. तर व्रतादिवशी आपण मंत्रजापही करायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तो मी तुम्हाला सांगते. ओम देवी स्कंद माताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्याने मनाला शांती मिळते व अडथळे दूर होतात. या व्रताचे आपल्याला फल फलही खूप छान मिळते. संततीसाठी, घरातील अडचणी दूर करण्यासाठी व समृद्धीसाठी हे व्रत विशेष प्रभावी मानले जाते. भक्तीने केलेली स्कंदमातेची पूजा साधकाला मोक्षाचा मार्ग दाखवते. स्कंदमातेची पूजा केल्याने दिव विद्या, शांती, वैभव आणि सुख प्राप्त होते. भक्तांचे मन, शरीर आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते. त्यांना पद्मासना देवी असेही म्हणतात, कारण त्या कमळावर विराजमान असतात. तर आता मी तुम्हाला स्कंदमाता देवीची पौराणिक व्रतकथा थोडक्यात सांगते. एकदा देवदानवांमध्ये प्रचंड युद्ध सुरू झाले. दानवांच्या अत्याचाराने त्रस्त होऊन देवता भगवान शिव पार्वतीची प्रार्थना करू लागल्या. त्यावेळी पार्वतीने स्कंद म्हणजेच कार्तिकेय यांना जन्म दिला. कार्तिकेयाने दानवांचा संहार करून देवांना विजय मिळवून दिला. मातेने आपल्या कुमार स्कंदाचे पालनपोषण करून जगाचे रक्षण केले, म्हणून त्या स्कंदमाता या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. जो भक्त पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची भक्तिभावाने पूजा करतो त्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते, वैभव, आरोग्य आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला स्कंदमातेची माहिती थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने सांगितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.